Hello everyone, welcome back to my channel. मी आहे श्रुतिका महागावकर आणि तुमचं माझ्या NavyaArambh YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. सो ऑफिसला निघालेलो आहोत आणि पाऊस आहे बाहेर आणि टू व्हीलरवरून जायचं आहे, त्याच्यामुळे हे सगळं असं जोकर बनून <laughs> जायला लागतं आहे. पाऊस येऊ शकतो कारण की अर्धा पाऊण तास लागतो पोचायला आणि पाऊस कधी पण येऊ शकतो. सध्या बंद झाला आहे पण रात्रभर पाऊस पडतो आहे, त्याच्यामुळे असं रेडी पोझिशनमध्ये आम्ही चाललेलो आहोत. बाय. आता ऑलमोस्ट साडेसात वाजून गेले आहेत. बघूया घरी पोचायला किती वाजतात आहे. Hello everyone, so back from office आणि दिवाबत्ती करायची आहे कारण की यायला तर उशीर झाला आहे. माहिती आहे दिवाबत्ती करायला स्पेसिफिक टाईम असतो, पण तर वर्किंग लोक जेव्हा येतील तेव्हाच त्यांची संध्याकाळ. सो आम्ही कधी पण आलो तरी दिवाबत्ती करतो आणि मग पुढची कामं करतो. म्हणून की आता रोजच आठ नऊ आठ वगैरे तर वाजूनच जातात, मग रोजच आठ साडेआठ होतात, मग दिवाबत्ती करायचं रोजच मिस होऊन जाईल, म्हणून जेव्हा येतो तेव्हा आम्ही दिवाबत्ती करून घेतो.
ॐ गण गणपतये नमः. ॐ गण गणपतये नमः. ॐ गण गणपतये नमः. ॐ गण गणपतये नमः. शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये. शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये. शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये. शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये.
ॐ गण गणपतये नमः। ॐ गण गणपतये नमः। ॐ गण गणपतये नमः। ॐ गण गणपतये नमः।
सो झालेला आहे वॉशिंग मशीनचा प्रॉब्लेम. डायरेक्ट मशीन पाणी घेते आणि ड्रेन आउट करते. तर मी यूट्यूबला बघितलं, त्यांनी सांगितलं आहे की म्हणजे त्याचं जे ड्रेन आउटचा पाईप आहे तो क्लीन करायचा आहे. सो आता ते सिद्धांत आल्याशिवाय काय होणार नाही आहे. सो सिद्धांत आल्यावरती त्याला हे करायला सांगू. हा ब्लॉग इथे सेंड करूया आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.